ऊस वाहतूक करताना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बैलगाडी, अंगदगाडी, ट्रॅक्टर ट्रॉली वाहनांना रिफ्लेक्टर तसेच पाठीमागं फ्लोरेसेंट लाल रंगाचं कापड बसवावं, असं आवाहन कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी आज गुरुवार दिनांक 5 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता टाकळीवाडी येथील गुरुदत्त साखर कारखान्याला ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रक, ट्रॅक्टर ट्रॉली, बैलगाड्या चालकांसाठी वाहतूक सुरक्षा प्रबोधन करताना केलंय. फडणीस म्हणाले, ऊस वाहतूक करणाऱ्या बैलगाडी व वाहनधारकांनी अपघात होईल असे वाहनात अधिक ऊस भरणं, एकापेक्षा जास्त ट्रेलर जोडून ऊस वाहतूक करणं, चुकीच्या पद्धतीनं ओव्हरटेक करणं, दारू पिऊन वेगाने व निष्काळजीपणे वाहनं चालवू नयेत, असं आवाहन ऊस वाहतूकदारांनी केलंय. गुरुदत्त कारखाना येथे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉली आणि बैलगाडी ऊस वाहतूक करणाऱ्या बैलगाडी ट्रॉली यांना रिफ्लेक्टर लावण्यात आलेत. यावेळी सागर खाडे, शहाजी फोंडे, फारुख जमादार यांच्यासह बैलगाडी चालक व वाहनधारक उपस्थित होते.
सर्व ऊस वाहतूकदार, ट्रॅक्टर आणि बैलगाडी चालक यांना सूचना आहे की त्यांनी रिफ्लेक्टरचा वापर करायचा आहे. ट्रॅक्टर चालकांनी पाठीमागच्या बाजूला रिफ्लेक्टर लावायचा आहे. बैलगाडीवाल्यांनी बैलांच्या शिंगाला व बैलगाडीच्या पाठीमागच्या बाजूला रिफ्लेक्टरचा वापर करायचा आहे. त्यामुळे अपघाताची शक्यता कमी होईल. सर्व नागरिकांना विनंती आहे की सध्या ऊस वाहतूक सुरू असल्याने ओव्हरटेक करताना रस्त्याची पाहणी करून व बैलगाडी किंवा ट्रॅक्टर याची वाहतूक सुरू नये याची दक्षता घेऊन ओव्हरटेक करायचं आहे. सर्वांनी अपघात होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. धन्यवाद.